समर्थ जय जय स्वामी.
नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. माझ्या सर्व श्री स्वामी समर्थ भक्तांना आजचा दिवस आनंदाचा आणि सुखाचा जावो. आज वार रविवार, म्हणजेच आपल्या सर्वांचा आवडतीचा दिवस. म्हणजेच आज आपण आपल्या कुटुंबासोबत आज घालवणारा वेळ म्हणजेच हा रविवार. तर आज दिनांक 7 डिसेंबर 2025, वार रविवार. आज आपण आजच्या दिवसाचं राशी भविष्य बघणार आहोत. राशीवाईज स्वामींचा संदेश काय आणि सर्वांसाठी स्वामींचा संदेश काय हे आपण या व्हिडिओमध्ये आज बघणार आहोत. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. चला तर मग बघूया आपण सर्वांसाठी स्वामींचा संदेश काय आहे. स्वामी म्हणतात, आजचा दिवस हा शांतता, सकारात्मक आणि ऊर्जा आणि नवीन सुरुवात घेऊन आलेला आहे. रविवारचा सूर्य ऊर्जा तुमचे अर्धवट काम पूर्ण करण्यास मदत करेल. मनात आनंद आणि कामात स्थैर्य आणि नात्यांमध्ये जुळवून घेण्याची भावना वाढेल. आज आपल्या सर्वांसाठी स्वामींचा संदेश आहे, चिंता सोडा आणि चांगल्या गोष्टींसाठी मन उघडे ठेवा. प्रयत्नांना योग्य वेळेत यश मिळणारच. हा स्वामींचा संदेश आपल्या सर्वांसाठी आहे. चला तर मग जाणून घेऊया आजचं राशी भविष्य काय आहे आणि तुमचा आजचा दिवस कसा असेल, तुमचं जॉबचं कसं असेल आणि तुमच्यासाठी आजचा शुभ रंग कोणता, शुभ अंक कोणता. पहिली रास आहे मेष रास. मेष राशींच्या लोकांसाठी आजचा दिवस हा नवीन ऊर्जा आणि कामामध्ये वेग वाढवणार आहे. जॉबमध्ये तुम्हाला नवीन जबाबदाऱ्या येतील. आरोग्य, डोकेदुखी टाळावा लागेल थोडीशी, त्यासाठी तुम्हाला पाणी जास्त प्यायचं आहे. प्रेम, पार्टनरला वेळ द्या. कुटुंब, एकत्र निर्णय घ्यावा लागेल. तुमच्यासाठी आजचा स्वामींचा संदेश आहे, घाई नको, यश जवळ आहे. तुमच्यासाठी आजचा शुभ रंग आहे लाल आणि शुभ अंक आहे 3. पुढची रास आहे वृषभ रास. वृषभ राशींच्या लोकांसाठी आजचा दिवस स्थिर आणि शांततेचा आहे. जॉबमध्ये तुम्हाला कौतुक केलं जाईल. तुमचं आरोग्य, पोटदुखीपासून थोडंसं सावध राहा. प्रेम, नात्यामध्ये संवाद वाढेल. कुटुंब, तुम्हाला आजचा दिवस हा समाधानाचा दिवस आहे आणि कुटुंबात वेळ तुमचा अगदी चांगल्या प्रकारे जाईल. स्वामींचा संदेश तुमच्यासाठी आहे. स्वामी म्हणतात, स्वतःवर विश्वास ठेवा, सर्व काही चांगलं होऊन जाईल. तुमच्यासाठी आजचा शुभ रंग आहे हिरवा आणि शुभ अंक आहे 6. पुढची रास आहे मिथुन रास. मिथुन राशींच्या लोकांसाठी आजचा दिवस हा थोडासा धावपळीचा आहे, पण अगदी फलदायीचा आहे. जॉबमध्ये तुम्हाला महत्वाची कामे पूर्ण होईल. आरोग्य, थकवा जाणवेल थोडासा.
प्रेम, मैत्रिणीकडून, पार्टनरकडून तुम्हाला आजच्या दिवशी नक्कीच तुम्हाला चांगल्या प्रकारे सपोर्ट मिळेल. कुटुंब, चर्चा करून निर्णय घ्यावा, कारण कुटुंबामध्ये जर तुम्ही चर्चा केली, आजचा दिवस जो पण तुम्ही निर्णय घ्याल तर कुटुंबामधला तुम्ही चर्चा करून घ्या, तुम्हाला तो नक्कीच तुमच्यासाठी आजचा निर्णय हा फायदेशीर राहील. तुमच्यासाठी आजचा शुभ रंग आहे पिवळा आणि शुभ अंक आहे 5. स्वामींचा संदेश तुमच्यासाठी काय आहे? स्वामी म्हणतात मन शांत ठेवा, निर्णय योग्य होईल. पुढची रास आहे कर्क रास. कर्क राशींच्या लोकांसाठी आजचा दिवस हा शांत आणि भावनिक आहे. जॉबमध्ये तुम्हाला प्रयत्नांना फळ नक्कीच भेटेल. आरोग्य, थोडासा मानसिक तणाव तुम्हाला आजच्या दिवशी जाणवू शकतो. प्रेम व्यक्त करण्यास मध्ये तुम्हाला आजचा दिवस चांगला आहे. कुटुंबासोबत वेळ, तुम्ही कुटुंबासोबत आजचा वेळ नक्कीच घाला, तुम्हाला एक आनंद आणि नवीन उत्साह तुम्हाला मिळून जाईल. तुमच्यासाठी आजचा शुभ रंग आहे पांढरा आणि शुभ अंक आहे 2. तुमच्यासाठी स्वामींचा संदेश आहे आपुलकीने सर्व मिळते. तर तुम्ही गोडवा ठेवला आणि आपुलकीने सर्वांशी चांगले वागाल तर तुम्हाला त्याचा आपल्याला चांगलाच आणि आनंदही वेगळाच त्याचा असतो. पुढची रास आहे सिंह रास. सिंह राशींच्या लोकांसाठी आजचा दिवस हा उत्साह वाढवणारा आहे. तुम्हाला जॉबमध्ये पदोन्नती शक्यता आहे. आरोग्य तुम्हाला सकारात्मक आणि ऊर्जा उत्तम तुम्हाला राहील. तुमच्या कुटुंबामध्ये तुम्हाला आदर आणि चांगल्या प्रकारे तुम्हाला सर्वांचंही प्रेम मिळून जाईल. तुमच्यासाठी आजचा शुभ रंग आहे सुवर्ण आणि शुभ अंक आहे 9. स्वामींचा संदेश तुमच्यासाठी आहे. स्वामी म्हणतात नेतृत्व करा, यश तुमचेच आहे. पुढची रास आहे कन्या रास. कन्या राशींच्या लोकांसाठी आजचा दिवस हा शिस्तबद्धता वाढवणारा आहे. जॉबमध्ये तुम्हाला लक्ष केंद्रित करावं लागेल. तुम्हाला आजच्या दिवशी पाठीच्या वेदना म्हणजे पाठ तुम्हाला दुखी होऊ शकते जरा. प्रेम, गैरसमज दूर होतील. कुटुंबामध्ये तुम्हाला जबाबदारी वाढेल. जे पण आज जबाबदारी तुम्ही काम पूर्ण घ्याल हातामध्ये, ते काम तुम्हाला नक्कीच यशाच्या दिशेकडे घेऊन जाणार आहे. स्वामींचा संदेश तुमच्यासाठी आहे. स्वामी म्हणतात शांतीतून समाधान. तर शांत राहून तुम्ही कुठलाही निर्णय घ्या, तुम्हाला योग्य मार्ग भेटेल. तुमच्यासाठी आजचा शुभ रंग आहे निळा आणि शुभ अंक आहे 7. पुढची रास आहे तूळ रास. तूळ राशींच्या लोकांसाठी आजचा दिवस हा विचारपूर्वक पावले टाका. जॉबमध्ये तुम्हाला नवीन संधी मिळण्याचे चान्सेस आहे. आरोग्य, सर्दी खोकला जाणू शकतो. प्रेम, नात्यामध्ये सौंदर्य आणि संतुलन राहील. कुटुंब, कार्यक्रमाची योजना, तुम्ही आज कार्यक्रमाची योजना आखा, तुमचा कार्यक्रम नक्कीच चांगला होईल आणि चांगला प्लॅन होऊ शकते. तुमच्यासाठी आजचा शुभ रंग आहे गुलाबी आणि शुभ अंक आहे 4. तुमच्यासाठी स्वामींचा संदेश आहे संतुलन ठेवा, यश नक्कीच मिळेल. पुढची रास आहे वृश्चिक रास. वृश्चिक राशींच्या लोकांसाठी आजचा दिवस हा आत्मविश्वास वाढवणारा आहे. जॉबमध्ये तुम्हाला परिणाम तुम्हाला अनुकूल दिसतील.
आरोग्य, रक्तदाब सांभाळा. प्रेम, पार्टनरशी काळजी घ्या. कुटुंब, तुमच्या घरामध्ये आज कुटुंबासोबत तुम्ही महत्वाची चर्चा कराल. स्वामींचा संदेश तुमच्यासाठी आहे, आतल्या शक्तीला तुम्ही ओळखा. तुम्ही जे पण आतली शक्ती आहे, मनामध्ये जे विचार आहेत ते एकदम सकारात्मक ठेवा. जी तुमची आतली शक्ती आहे तिला तुम्ही एक पॉझिटिव्ह मध्ये, सकारात्मक मध्ये नेऊ शकता आणि तुम्हाला ती शक्ती तुम्हाला आज ओळखायची आहे. तुमच्यासाठी आजचा शुभ अंक आहे 8 आणि शुभ रंग आहे जांभळा. पुढची रास आहे धनुरास. धनुराशींच्या लोकांसाठी आजचा दिवस हा सकारात्मक घटना वाढवणारा आहे. जॉबमध्ये तुम्हाला चांगली प्रगती मिळू शकते. आरोग्य, पायाचे दुखणे तुम्हाला थोडेसे होईल. प्रेम नात्यामध्ये स्पष्टता ठेवा. कुटुंब, तुम्हाला आजचा दिवस हा बाहेर जाण्याचा मार्ग किंवा बाहेर जाण्याचा योग तुम्हाला आजच्या दिवशी नक्की येईल. स्वामींचा संदेश तुमच्यासाठी आहे, आनंद पसरावा, यश मिळेल. एक अगरबत्ती सारखं आहे. अगरबत्ती जसं सर्वांना एक आनंद देते आणि एक चांगला सर्वांना एक चांगला त्याच्यापासून एक सर्वांना एक फ्रेश वातावरण वाटतं ज्या अगरबत्तीमधून. तसंच प्रकारे आहे, आनंद पसरावा, यश तुम्हाला नक्कीच मिळेल. तुमच्यासाठी आजचा शुभ रंग आहे 1 आणि शुभ अंक आहे 1 आणि शुभ रंग आहे केशरी. पुढची रास आहे मकर रास. मकर राशींच्या लोकांसाठी आजचा दिवस हा आर्थिक बाजू मजबूत देणार आहे. जॉबमध्ये तुम्हाला महत्वाचे काम तुमच्यावर सोपवले जातील. तुम्हाला आरोग्य, तुम्हाला आरामाची गरज आहे. प्रेम नात्यामध्ये स्थैर्य राहील. कुटुंबाचा आधार बनाल आज तुम्ही. तुमच्यासाठी आजचा शुभ रंग आहे ग्रे आणि शुभ अंक आहे 8. स्वामींचा संदेश तुमच्या राशीमध्ये आहे, मेहनत व्यर्थ जात नाही. मेहनत करा, तुम्हाला नक्कीच फळ मिळून जाईल. पुढची रास आहे कुंभ रास. कुंभ राशींच्या लोकांसाठी आजचा दिवस हा युनोश वेशनाचा आहे. जॉबमध्ये बदलण्याची शक्यता तुम्हाला बदलण्याची शक्यता, जर तुम्ही बदलला तर तुम्हाला चांगल्या प्रकारे जॉबही भेटू शकतो. आरोग्य, डोळ्याची काळजी घ्या. प्रेम, मित्रातून तुम्हाला प्रेमाची सुरुवात. कुटुंब, घरामध्ये तुम्हाला प्रसन्नतेचं वातावरण राहील. स्वामींचा संदेश तुमच्यासाठी आहे, नवीन मार्ग स्वीकारा. तुमच्यासाठी आजचा शुभ रंग आहे फिरोजी आणि शुभ अंक आहे 4. पुढची रास म्हणजे शेवटची रास, 12वी रास आहे मीन रास. मीन राशींच्या लोकांसाठी आजचा दिवस हा शांत आणि भाग्यवानाचा आहे. जॉबमध्ये अनपेक्षित फायदा होऊ शकतो. आरोग्य, रक्ताशी संबंधित काळजी घ्या. प्रेम, भावनिक जुळून घेणे. कुटुंब, धार्मिक काम तुमच्या घरामध्ये आज होऊ शकतात. स्वामींचा संदेश तुमच्यासाठी अगदी गोड आहे. स्वामी म्हणतात, विश्वास ठेवा, योग्य वेळी योग्य घडतं. तुमच्यासाठी आजचा शुभ रंग आहे समुद्र निळा आणि शुभ अंक आहे 7.
मित्रांनो, आपण आज मेष रास ते मीन राशी अशा टोटल 12 राशींचं राशी भविष्य या व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे. तुम्ही नवीन आहात, नवीन व्हिडिओ बघतात तर या चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तुम्ही नक्कीच कमेंटमध्ये सांगा. तर मित्रांनो, चला तर मग भेटूया उद्या याच वेळेत. धन्यवाद मित्रांनो.